संत गाडगेबाबा यांची वीस डिसेंबरला पुण्यतिथी असल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने इरविन चौक ते गाडगेबाबांच्या समाधीस्थळपर्यंत अभिवादन पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. या अभिवादन पदयात्रेत डॉक्टर राजेंद्र गवईसह शेकडोंनी गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणत भजन सादर करीत गाडगेबाबांच्या समाधीस्थळांना अभिवादन केलेत.
वीस डिसेंबरला थोर समाजसुधारक संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी असल्याने त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त गाडगेनगर येथील गाडगेबाबा समाधी मंदिर समोर दरवर्षी भव्य जत्रेचे आयोजन केले जात असते. अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून कीर्तनाचे सुद्धा आयोजन केले जात असते. यावर्षी प्रथमच गाडगेबाबा समाधी स्थळपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वतीने इरविन चौकपासून अभिवादन पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. इरविन चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला अभिवादन करून पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. या अभिवादन पदयात्रेत आरपीआयचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवईसह अनेक पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला जयघोष करीत गाडगेबाबांच्या समाधीला नतमस्तक झाले.
नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला वासुदेव नंदन गोपाला.
यावेळी पंडित प्रदीप मिश्रा यांच्याबाबत डॉक्टर राजेंद्र गवई यांना विचारले असता पंडित प्रदीप मिश्रा यांची मोठी ताकद निर्माण झाली आहे, त्याबाबत मी अपशब्द बोलणार नाही. आम्हाला प्रदीप मिश्राबद्दल आदर आहे, मात्र त्यांनी मेहनतीशिवाय पर्याय नाही असे प्रवचन द्यावे अशी आम्ही विनंती करणार असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर राजेंद्र गवई यांनी स्पष्ट केली.
महाराज हे पुरोगामी विचाराचे होते. तेव्हा अंधश्रद्धा याच्यावरती विश्वास न ठेवता श्रद्धा, प्रत्येकाला श्रद्धा असलीच पाहिजे. प्रत्येकाचे आपले दैवत आहे, प्रत्येकाने आपल्या दैवतासमोर श्रद्धा अर्पण करावी, परंतु मेहनतीशिवाय काही पर्याय नाही. देहरी पलंगावरी हा जो प्रयोग आहे हा प्रयोग यशस्वी होत नाही. तेव्हा आपण सगळेजण मेहनत करा. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे, डॉक्टर बनण्याचा, इंजिनियर बनण्याचा, कलेक्टर बनण्याचा, देशाचा पंतप्रधान बनण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. तेव्हा तुम्ही सगळेजण मेहनत करा. मेहनत केल्यानंतर आपले जे काय श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थाने आपण आप नतमस्तक व्हा, ती तुम्हाला एक वेगळी शक्ती देईल. पण मेहनतीशिवाय पर्याय नाही आणि मेहनत केलं तर तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे ती तुम्ही पूर्ण करू शकता.
डॉक्टर साहेब, एक पाहिजे त्याच वेळेस अमरावती शहरात एक प्रदीप मिश्रा नावाचे महाराज आले आणि ते अंधश्रद्धा फैलवणारे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
प्रदीप मिश्रा येऊन गेलेत, भयंकर मोठी अशी ताकद झाली, त्याच्यामुळे मी त्यांच्याबद्दल अपशब्द बोलणार नाही. परंतु यामुळे जे काय पोरं आहेत ते वाईट वळणाला लागतील, अभ्यास करणार नाही, केवळ एक दिवस परीक्षेच्या पूर्वी देवासमोर जातील आणि पास होण्याची इच्छा प्रकट करतील, हे चुकीचं आहे. त्यांनी प्रदीप मिश्रा यांनी पुढच्या प्रवचनामध्ये लोकांना, पोरांना मेहनत करण्याचं शिकावं, श्रद्धा ही असलीच पाहिजे. आम्हाला प्रदीप मिश्रा यांच्याबद्दलसुद्धा स श्रद्धा आहे, जे काही त्यांचं दैवत आहे शंकरजी असतील त्यांच्याबद्दलसुद्धा आम्ही आदर ठेवलाच पाहिजे. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं की आप आमच्या आपला धम्म पाळत असताना दुसऱ्याच्या धर्माचासुद्धा आदर केला पाहिजे. आम्हाला शंकर भगवानांचा आदर आहे, हनुमानजींचा आदर आहे, अल्लाचा आदर आहे, येशू ख्रिस्तांचा आदर आहे, परंतु मेहनतीशिवाय काही पर्याय नाही. हा प्रदीप मिश्रा यांनी पुढच्या प्रवचनामध्ये अशा प्रकारचं प्रवचन केलं पाहिजे, अशा प्रकारची कळकळीची विनंती मी त्यांना करेल.